तर नमस्कार मैत्रिणींनो, Mi kusum basic stitchingमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर चला हे सिल्क साडीमधलं तुम्हाला खूप सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन दाखवते. तर इथं आहे ना मी अस्तर घेतलं आहे, त्याची डबलची घडी केली आणि बंद बाजू माझ्याकडे ठेवली आणि मी इथं घडी घेतली आहे साडेदहाची आणि उंची घेणार इथं चौदाची. आता हा चौरस मी इथं कट करून घेते. परफेक्ट हा चौरस इथं मी कटिंग करून घेतला. तर मी बंद बाजूकडून अडीचवरती गळ्याला निशाणी केली, तीनवरती शोल्डरला आणि सहावरती इथं मी मुंडा घेतला, चौरस करून घेतला. इथं गळा घेतला मी अकराचा, पुन्हा इथं चौरस करून घेतला. इथं मी मुंड्याला एक इंचावरती आकार दिला, इथं गळ्याला मी आकार देऊन घेतला मटक्या गळ्यासारखा आणि इथं मुंडा मी कटिंग करून घेतला, गळा पण इथं कटिंग करून घेतला. तर मी डब्बलचा कपडा घेतला ब्लाऊज पीसचा, त्यावरती अस्तरचं ठेवलं आणि अस्तरची जशी कटिंग केली परफेक्ट तशीच मी ब्लाऊज पीसवरती कटिंग करून घेते. तर इथं आहे ना मुंडा कट करून घेतला आणि इथं मी गळा कटिंग करून घेतला. आता ब्लाऊज पीसवरची पण कटिंग झाली, अस्तरची पण झाली. तर मी अस्तर खाली ठेवलं आणि वरती ब्लाऊज पीसचं ठेवलं. आता मी गळ्याला इथं शिलाई करून घेणार आहे. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे पेपर कटिंग घ्यायची असेल तर माझा कॉन्टॅक्ट नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस ह्या नंबरला नक्कीच कॉन्टॅक्ट करा. माझ्याकडं डिझाईनचे कटोरी, प्रिन्स कट, फोर टक्स, बोटनेक असे सर्व प्रकारचे माझ्याकडं कटिंग आहे. तर तुम्हाला घ्यायचे असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा आणि अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस ह्या नंबरला नक्कीच कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप करा. तर इथं मी गळ्याला शिलाई करून घेतली आहे. तर पूर्ण गळ्याला इथं मी शिलाई करून घेतली. तर इथं शिलाई मारून पूर्ण झाली आणि खालच्या कमरेच्या बाजूने सुद्धा एक शिलाई करून घ्यायची आहे, कारण कपडा आहे ना एकदम सिल्क आहे आणि तो खूप गोळा होतो, त्यासाठी खालच्या साईडने आपण शिलाई मार करून घेतली ना तर मग व्यवस्थित असा कपडा सारखा येतो. आणि आता इथे कमरेची शिलाई झाली करून आणि आता वरच्या साईडने कपडा काढून घ्यायचा आणि व्यवस्थित असा आकारानुसार वरची दापटीप देऊन घ्यायची आहे. परफेक्ट अशी दापटीप देऊन घ्यायची आहे.
तर इथं वरच्या साईडची पण दापटीप देऊन झाली व्यवस्थित अशा आकाराने. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे कटोरी प्रिन्स कट फोरटक डिझाईनचे ब्लाऊज ब्लाऊज पॅटर्न माझ्याकडे आहेत, जर घ्यायचे असेल तर माझा कॉन्टॅक्ट नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस ह्या नंबरला नक्कीच कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप करा. तर आता खालच्या साईडने सुद्धा दापटीप देऊन घेऊ कमरेच्या बाजूने, म्हणजे असं सुईचं केलं आहे आपण, त्यावरती वरच्या साईडने अशी दापटीप देऊन घ्यायची, म्हणजे कपडा आहे ना एकदम सारखा असा व्यवस्थित राहतो. तर मैत्रिणींनो, आता वरच्या साईडनी चार इंचाचा इथं टक्स घ्यायचा, दुसऱ्या बाजूने सुद्धा चार इंचाचा इथं टक्स घ्यायचा. आता हे दोन इंचाची मी प म्हणजे पट्टी काढली आणि त्याचे असे चौरस करून घेतले. आता त्याचे मी इथं कोणे बनवून घेणार आहे. असं एक एक कोणा मी बनवून घेणार आहे. असा कपडा दुमडायचा आणि पुन्हा एकदा दुमडायचा आणि अशी कोणे तयार करून घ्यायची. असे भरपूर आपल्या गळ्यानुसार आहे ना आपण इथं कोणे तयार करून घ्यायचे आणि खालच्या साईडने जो कपडा असा एस्टर आहे ना तो असा कटिंग करून टाकायचा. तर इथं माझे कोणे पूर्ण झाले तयार करून. आता मी वरच्या साईडने ब्लाऊज पीसचं ठेवलं गळ्याच्या बाजूने आणि खालच्या साईडने ना हा कोणा खालच्या बाजूने ठेवणार आहे आणि वरच्या साईडने ना मी शिलाई करून घेणार आहे. तर असं एक एक कोणा गळ्याच्या बा आकारानुसार आहे ना ठेवीत चालायचं, कोण्याला कोणा लावून त्यावरती आहे ना वरच्या साईडने दापटीप देऊन घ्यायची. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे कटोरी प्रिन्स कट फोरटक डिझाईनचे जर पॅटर्न घ्यायचे असेल तर अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस ह्या नंबरला नक्कीच कॉन्टॅक्ट करा. तर आत्तापर्यंत भरपूर बायकांनी घेतले आणि खूप छान पण बसतात. आणि आणि तुम्हाला जर घ्यायचे असेल तर नक्कीच घ्या. फक्त पॅटर्न ठेवायचे, कटिंग करायचं आणि शिवायचं, खूप सोप्या पद्धतीचे. आत्तापर्यंत म्हणजे पाच वर्ष झाले तर मी पेपर कटिंग विकते. जर घ्यायचं असेल तर नक्कीच घ्या, कॉन्टॅक्ट करा अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस ह्या नंबरला. तर असा परफेक्ट एक एक कोणा ठेवून असा कोण्याला कोणा लावून एक एक कोणा लावून अशी वरच्या साईडने दापटीप देऊन घ्यायची.
एकदम सारख्या अंतरावरती म्हणजे हे असे कोणे लावून घ्यायचे. कोण्याला कोणा लावून घेतला वरच्या साईडने दापटीप देऊन घ्यायची. तर इथं आहे ना माझे कोणे लावून झाले पूर्ण. आणि आता खालच्या साईडने ना कमरेच्या बाजूने मध्यभागी आहे ना पुन्हा असं एक कोणा लावून घ्यायचा. आणि ह्या साईडने सुद्धा एक एक कोणा लावून घ्यायचा त्यावरती. एकदम सारखे असे ठेवून हे कोणे मी इथं लावून घेतले. तर आता आपण एक लेस लावून घेऊ त्या कोण्यांच्या तिथं वर खालच्या बाजूने. तर इथं अशी व्यवस्थित मध्यभागी ही लेस ठेवायची आणि त्यावरती शिलाई करून घ्यायची. आणि गळ्याच्या साईडने सुद्धा आपण लेस लावून घेऊ, म्हणजे गळ गळ्याच्या वरच्या बाजूने ही लेस अशी व्यवस्थित लावून घेऊ. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी पेपर कटिंग घ्यायची असेल तर अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस ह्या नंबरला नक्कीच कॉन्टॅक्ट करा. तर अशी व्यवस्थित अशा आकाराने इथं शिलाई करून घ्यायची लेसला. लेस वरच्या साईडने ठेवून त्यावरती शिलाई करून घ्यायची. तर मी लेस लावून घेतली आता. तर इथं माझी पूर्ण लेस लावून झाली गळ्याच्या बाजूनी. आणि खूप सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन मी ह्या सिल्क साडीमधली तुम्हाला बनवून दाखवली. आणि मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि तुम्हाला पेपर कटिंग घ्यायची असेल तर अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न चौऱ्याहत्तर झिरो शेहेचाळीस ह्या नंबरला नक्कीच कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप करा.